यशवंत विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांना शाळेचा विसर. जयसिंगपूर येथील यशवंत विद्यालय आजही आपलं अस्तित्व टिकून आहे. आजही चार खोल्यातच ही शाळा भरते. या शाळेला 88 वर्ष पूर्ण होत आहेत. या शाळेत शिकलेले अनेक जण उद्योगपती, आजी माजी नगरसेवक, डॉक्टर, इंजिनियर, यशस्वी उद्योजक, व्यापारी म्हणून यशस्वी झाले आहेत. मात्र त्यांनी शाळेला मदतीचा हात दिला नाही. काही मोजके विद्यार्थी वगळता ही शाळा आपल्या अस्तित्वासाठी एकाकी झुंज देत आहे. जयसिंगपूरमधील यशवंत विद्यालयाची स्थापना 1929 साली करण्यात आली. ही शाळा वसंतराव कुलकर्णी यांनी 88 वर्षापूर्वी चालू केली. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर विभागातील त्या काळातील यशवंत विद्यालय ही एकमेव शाळा होती. त्यामुळे पर्यायाने जयसिंगपुरातील अनेक मोठमोठ्या उद्योगपतींनी याच शाळेत शिक्षण घेतले. मात्र शिक्षणानंतर त्यांनी या शाळेकडे पाठ फिरवली आहे. ज्या शाळेनं उद्योगपती बनवण्यासाठी ज्ञानाचे सामर्थ्य बहाल केले, त्या शाळेचा अनेकांना विसर पडला आहे. ही शाळा आजही चार खोल्यातच भरते. पूर्वी जशी शाळा होती, अगदी तशीच आजही आहे. शाळेतील या माजी विद्यार्थ्यांना शाळेला भेट देऊन शाळेच्या उन्नतीसाठी काहीतरी करावे असे अद्याप तरी वाटल्याचे दिसत नाही. ही शाळा मात्र आजही गोरगरीब आणि कष्टकऱ्यांच्या मुलांना ज्ञानदान देण्याचे काम करते. या शाळेलाही बदलत्या काळात आपला चेहरामोहरा बदलून समोर यायचे आहे. मात्र या शाळेला माजी विद्यार्थीच विसरले आहेत. त्यामुळे या शाळेचा विकास कसा होणार, अडचणीत बसणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगल्या वर्गखोल्या कधी मिळणार, हा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. ही शाळा नामशेष होऊ नये यासाठी शिशु विकास मंदिरने ही शाळा आजही टिकून ठेवली आहे. या शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थ्यांनी हातभार लावावा आणि ज्या शाळेमुळे ते यशवंत झाले त्या शाळेचे अस्तित्व टिकवण्यासाठी हातभार लावावा अशी मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.